मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर तीन जानेवारी रोजी सकाळी हाडाखेड येथील राज्यसीमा तपासणी नाक्यावर धडक कारवाई करत तंबाखूजन्य पदार्थासह तेवीस लाख सदोतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती तालुका पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकांवर प्रसार माध्यमांना दिली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये एस हिरे आणि सिनियर पी श्रीराम पवार साहेब यांना काल रात्री पहाटे एक बातमी मिळाली होती की प्रतिबंधित असलेले सुगंधी सुपारी आणि सुगंधी तंबाखू असे आपल्या हद्दीतून पास होत आहेत त्या अनुषंगाने ट्रॅप लावला हाडाखेड ट्रा ट्रॅप लावला असता आयशर वाहन क्रमांक आहे एम एच फोर्टी थ्री ई झिरो नाईन फाय झिरो हे अडवले असतात तिथला जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आता निष्पन्न करणं योग्य नाही तो पळून गेलेला आहे आणि त्याचा जो क्लिनर आहे अनुप पिता दिलीप कुमार शुक्ला वयवर्ष तेवीस राहणारा खेसारा जिल्हा सिद्धार्थनगर याला आपण अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं एकूण अडतीस लाखाचा माल आपण मुद्दमाल हस्तगत केलेला आहे सलग दोन दिवसामध्ये ही अतिशय चांगली कामगिरी शिरपूर पोलीस स्टेशनने केलेली आहे कालच आपण सेम तंबाखू सुगंधित तंबाखू आणि इतर माल पकडला होता तेव्हा देखील आपण जवळजवळ चोवीस लाखाचा माल जप्त केलेला आहे धन्यवाद